आज आपण eggless vanilla sponge cake बनवतोय. हा केक बघा खूप सॉफ्ट आणि स्पंजी झाला आहे. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा परफेक्ट होतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी अर्धा कप दही घ्यायचं, यातच एक कप पिठी साखर घ्यायची. आता दही आणि पिठी साखर चार ते पाच मिनटं चांगली फेटून घ्यायची. दह्यातल्या सगळ्या गाठी मोडेपर्यंत हे चांगलं फेटून घ्यायचं. अशा प्रकारे अगदी स्मूथ करायचं. आता यात वन टीस्पून व्हॅनिला इसेन्स टाकायचं. हे सुद्धा विक्सने असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता अर्धा कप तेल घ्यायचं. तेल घातल्यानंतर सुद्धा हे चार ते पाच मिनटं चांगलं फेटून घ्या. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. जेवढ्या चांगल्या प्रकारे तुम्ही हे फेटून घ्याल तेवढाच तुमचा केक चांगला फुलणार. त्यामुळे हे पाच सहा मिनटं चांगलं फेटून घ्यायचं. तर चार ते पाच मिनटं मी हे चांगलं फेटून घेतलं, तेल व्यवस्थित मिक्स झालं. आता यामध्ये ड्राय इन्ग्रेडियंट्स घालायचे. दीड कप मैदा घ्यायचा, एक टीस्पून बेकिंग पावडर आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा. हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स असे चाळूनच घालायचे, यामुळे केक छान हलका तयार होतो. आता मैदा यामध्ये चमच्याने मिक्स करून घ्यायचा. मैदा मिक्स करून घेतला की यात अर्धा कप दूध घालायचं. अर्धा ते पाऊण कप दूध लागते, पण आधी अर्धाच कप घाला. त्यानंतर लागलं तर थोडं दूध घाला. दूध घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. असं चमच्याने मिक्स करा किंवा विक्सने मिक्स करून घ्या. पण आता या स्टेजला हे बॅटर खूप जास्त फेटायचं नाही, फक्त असं मिक्स करून घ्या. यात गाठी व्हायला नको. केकचं बॅटर खूप पातळ करायचं नाही, पातळ झालं तर केक शिजायला वेळ लागतो आणि केक चांगला फुलत नाही, मधात दबतो. त्यामुळे बॅटर असं थोडं घट्ट ठेवायचं. तर हे केकचे बॅटर तयार झालं आहे. केक बनवण्यासाठी मी हा केक टीन घेतला आहे. केक टीनला खाली आणि साईडनी व्यवस्थित तेल लावून घ्या. यामध्ये मी खाली हा बटर पेपर ठेवते. बटर पेपरला सुद्धा तेल लावून घ्या. असा बटर पेपर न ठेवता सुद्धा केक बनवू शकता. फक्त केक थंड झाल्यानंतर डब्यातून काढायचा, म्हणजे मग केक डब्याला चिटकणार नाही. आता हे बॅटर केक टीनमध्ये ओतून घ्यायचं. केक टीन दोन तीन वेळा अशा प्रकारे टॅप करून घ्या, यामुळे बॅटर व्यवस्थित सेट होते. केक आता आपण बेक करायला ठेवूयात. आजचा हा केक मी कढाईमध्ये बेक करणार आहे, म्हणून कढाई दहा मिनटं आधीच प्रीहीट करायला ठेवली होती. कढाईमध्ये असं स्टँड ठेवायचं आणि त्यावर हा केक टीन ठेवायचा आणि आता यावर झाकण ठेवून चाळीस ते पंचेचाळीस मिनटं केक बेक करून घ्यायचा. केक बेक करताना पूर्ण वेळ गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि केकवर एकदा का झाकण ठेवले की तीस ते चाळीस मिनटं झाकण उघडून पाहायचे नाही, नाहीतर मग फुगलेला वर आलेला केक खाली बसू शकतो. इथे आता एक टिप्स लक्षात ठेवायची, केकवर एकदा का झाकण ठेवले की तीस ते पस्तीस मिनटं तरी झाकण उघडून बघायचं नाही, नाहीतर मग फुगलेला वर आलेला केक खाली बसू शकतो.
आता पंचेचाळीस ते पन्नास मिनटं झाले आहे. केक बेक झाला आहे, छान फुलला आहे, रंगसुद्धा छान आला. मला केकला थोडा डार्क रंग पाहिजे होता, त्यामुळे मी दहा मिनटं जास्त बेक करून घेतला आहे. आता हा केक पूर्ण बेक झाला आहे का चेक करून पाहूया. केक सगळ्यात शेवटी मधात बेक होतो, त्यामुळे मधातच चाकू किंवा चमचा टाकून चेक करून बघायचं. बघा चाकूला काही चिटकलं नाही आहे. हा पूर्ण केक व्यवस्थित शिजला आहे. आता थंड होऊ द्यायचा आणि थंड झाल्यानंतरच केक टीनच्या बाहेर काढायचा. गरम गरम केक काढायला गेला तर तो काढताना तुटतो, त्यामुळे आधी दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित थंड होऊ द्या. दहा पंधरा मिनटं झाले, केक थंड करून घेतला. आता याच्या साईडच्या कडा अशा मोकळ्या करून घ्यायच्या. केक आता या प्लेटमध्ये काढून घेऊया. केक छान फुलला आहे, रंगसुद्धा छान आला. कट करून दाखवते. बघा आतमध्ये जाळी छान पडली, अगदी सॉफ्ट आणि स्पंजी झाला आहे. केकचे मी असे छोटे छोटे स्लाइस करून घेतले. प्रत्येक स्लाइसवर दिसते केकला जाळी छान पडली. तर या प्रकारे हा केक बनवून बघा, बनवायला खूप सोपं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.